पहिला जो आहे नाव, म्हणजे ह्या नावाचं पहिला अर्थ होतो तुमचं काय? बोट. बोट किंवा फेरी म्हणजे होडी. नाव म्हणतो ना, पाण्यावर जाणारे नाव, ते नाव. ओके, ह्याचा पहिला अर्थ. दुसरा जो आहे तो आपण नॉर्मली जो घेतो म्हणजे काय? नेम, अ नेम. दुसरा आहे लाडाचे नाव, म्हणजेच अ पेट नेम. लाडाचे नाव म्हणजे काय? Pet name. नावाने आपण एखाद्याला नावाने हाक मारतो ना, तर मग बाय नेम. त्याच्यानंतर आहे नावापुरता किंवा केवळ नावाचा म्हणजे नॉमिनल. त्याच्यानंतर आहे नावाला, नॉमिनली. काय? नॉमिनली. नाव दाखल करणे म्हणजेच नाव दाखल करणे म्हणजे कुठेतरी तुम्हाला तुमचं नाव नोंदवायचंय, त्यावेळेस काय तुम्हाला हा वाला शब्द वापरायचा आहे, टू एनरोल. नंतर आहे नाव ठेवणे, म्हणजे आपण म्हणतो ना बारसं करणे, म्हणजेच त्याला काय म्हणणार आपण? टू नेम, म्हणजेच नाव ठेवणे. दुसरं आहे नावे ठेवणे, म्हणजे एखाद्या गोष्टीला आपण नाव ठेवतो ना, अरे हे तू व्यवस्थित केलं नाही, त्याला नाव ठेवणे. ते नाव ठेवणे म्हणजे काय? To find fault with, to find fault with. त्यानंतर आहे नाव देणे, एखाद्याला नाव देणे म्हणजे टू नेम. नंतर आहे टू गिव्ह अ नेम. नंतर आहे टू लेबल. जे मोठे मोठे ब्रँडचे जे असतात त्याला लेबलिंग करतात ना, म्हणजे काय नाव देतात, राईट. त्याच्यानंतर आहे नावाने बोलवणे. काय? नावाने बोलवणे म्हणजेच टू कॉल.